नमस्कार, जय हिंद. B J academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आता जवळपास मला तर असं वाटतंय की जे पण काही मुंबई पोलीस भरतीवाल्यांचा रिझल्ट लागलेला आहे, त्या सर्वांचं ऑलरेडी आता गुलाल तर उधळून झालेलं आहे. सगळीकडे स्वागतसुद्धा आता म्हणजे एकदम प्रचंड मोठ्या प्रमाणात चालू होतं. तर मित्रांनो, तुमच्या म्हणजे तुमचं स्वागतच आहे ऑलरेडी आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आपल्या या चॅनलकडून तुम म्हणजे तुम्हाला शुभेच्छाच आहे. आता एक राहिली गोष्ट, जे तुमचे भावंड, जे तुमचे मित्र वगैरे आहेत, जे काही थोड्याशा एक दोन तीन मार्कांना राहिलेले आहेत, आता त्यांची म्हणजे वेटिंग जी लिस्ट आहे, वेटिंग लिस्टला म्हणजे ज्यांची नावं आलेली आहेत ती लिस्ट दिलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट मित्र, एक दोन तीन मार्कांना म्हणजे तुम्हाला कमी पडले असेल तर त्यामुळे तुम्ही नाराज नका होऊ. मुंबईची जी वेटिंग लिस्ट आहे ही हंड्रेड अँड वन पर्सेंट खोलत असते, त्यामुळं जास्त टेन्शनमध्ये नका राहू. आणि जरी झालं तुम्हाला एक दोन तीन मार्क कमी पडलेच ना, तर विषय काय माहिती आहे का, जी पुढची भरती निघते आता दोन हजार पंचवीसची, ती पण लई लांब नाही आहे. त्यामुळं टचमध्ये राहा, उगाच डिप्रेशनमध्ये जाऊ नका तुम्ही. कारण तिथं एक दोन तीन मार्क कमी पडलेत, कुठं कमी पडतोय, काही मिस्टेक झालेत, काही चुका झालेत, त्याच्यावर तुम्ही फोकस करा. उगाच जास्त डोक्याला ताण देत बसू नका लगेच, कारण की म्हणजे दरवर्षीसारखं लई लेट नाही आहे. दोन हजार पंचवीस भरती लगेच निघते आता. त्यामुळं मी तुम्हाला पहिल्याच शब्दात सांगितलं, जास्त टेन्शन नका, म्हणजे जास्त लोड बी घ्यायचं नाही की बाबा म्हणजे एवढं एवढं कमी पडलं आहे, मला असं झालं, याच भरतीला आलं, त्या भरतीला. शेवटी काहीतरी थोडं म्हणजे सिली मिस्टेक वगैरे असतात, काही चुका वगैरे झाल्या, चुका पचवायला पण शिका मित्र हो. चला, ती वेगळी गोष्ट झाली. आता आपल्याला म्हणजे जो विषय आहे आपला, म्हणजे जी वेटिंग लिस्ट आता म्हणजे जी पडलेली आहे, त्या वेटिंग लिस्टमध्ये ज्या मुलांची पण काही नावं वगैरे आलेली आहेत वेटिंग लिस्टला वगैरे, तर ते कशा पद्धतीने लावले, काय केले, त्याच्यामध्ये आपले नावं आहेत का वगैरे, ते तुम्ही सगळं म्हणजे आपलं म्हणजे तुमच्यासमोर मी आपली लिस्ट सादर करतोय. ते लिस्टमध्ये तुमचे नाव वगैरे आहेत का ते सगळं प्रॉपर चेक करा. आणि जर तुम्ही चेक करून तुमचे मित्र वगैरे असेल, त्यांची पण म्हणजे नाव वगैरे असेल, तर त्यांना हा व्हिडिओ वगैरे एकदम अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा होणार आहे. त्यामुळे तो हा व्हिडिओ तुम्ही त्यांनासुद्धा शेअर करा मित्र. ठीक आहे, चला मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि आता म्हणजे या अगोदर एक मी तुम्हाला सांगतो, आपला जो यूट्यूब चॅनल आहे, जो म्हणजे BJ Academy, या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला म्हणजे अशाच पद्धतीची वेगवेगळी नवीन माहिती, मसालेदार एकदम चमचमीत अशा पद्धतीची माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला तुम्ही म्हणजे सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करा, जेणेकरून कोणताही मी व्हिडिओ बनवला तर थेट त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला आवाज येईल. ओके, चला आता ह्याच्यामध्ये काय म्हणले पहा मित्रांनो, दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा म्हणजे हा हे पी डी एफ फाईल आहे. आणि ह्या पी डी एफ फाईलमध्ये काय बघा, वरती काय म्हणलं, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस. विषय काय, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत. ओके, तर आता ह्याच्यामध्ये त्यांनी काय म्हणले पहा मित्रांनो, बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करिता दोन हजार पाचशे बहात्तर रिक्त असलेल्या पदांसाठी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस ते सोळा नवे सोळा नऊ दोन हजार चोवीस या कालावधीत मैदानी चाचणी प्रक्रिया घेण्यात आली असून लेखी परीक्षा दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली आहे. आणि यामध्ये काय झालं, एन सी सी प्रमाणपत्र असलेल्या उमेदवारांना म्हणजे तो प्लस पॉईंट असतोच, बरोबर आहे. एन सी सी ज्यांचे सी सर्टिफिकेट झालेले आहे त्यांना पाच म्हणजे बोनस गुण भेटणार होते, बरोबर आहे. तर उमेदवारांना शासन नियमान्वये अधिक जे पाच गुण बोनस म्हणून देण्यात आले असून एकत्रित गुणांचा तक्ता संदर्भ क्रमांक दोन अन्वये Mumbai police dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे ऑलरेडी, बरोबर आहे. आता अशा पद्धतीने त्यांनी काय म्हणलं, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश सुधारित नियम वगैरे त्यांचं जे काय असेल मित्रांनो त्या पद्धतीने शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार मुंबई पोलीस शिपाई पदाच्या मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये उमेदवारांना प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या व जन्मदिनांकाच्या आधारे. आता पहा मित्रांनो, जी वेटिंग लिस्ट तुमची कशा पद्धतीनं म्हणजे जनरेट केली जाते, म्हणजे तुमचे जे काही टोटल दोन्हीमध्ये एकत्रित गुण झाले आणि जन्मदिनांकाच्या आधारे सामाजिक व समांतर आरक्षणाच्या नियमांचे पालन करून तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादी जे मागाशी वेबसाईट सांगितलं Mumbai police dot G O dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादी ही निव्वळ कागदपत्र पडताळणीच्या तसेच इतर प्रमाणपत्र पडताळणीच्या अधीन राहून तयार करण्यात आली आहे. तर सदर तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादीबाबत उमेदवारांचे काही आक्षेप असल्यास दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजतापासून ते दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्हाला म्हणजे ते ईमेल I D दिलेले आहे, ते ईमेल I डीवर आक्षेप नोंदवावेत. आणि प्रॉपर मित्र हो, तुम्हाला म्हणजे जे असं लोड घेऊ बाबा माझं ह्याच्यामध्ये नाव म्हणजे आलं ना आलं, वेटिंग लिस्टला हे नाव पडलं ते असं विचार करू नका. एक वेळा नाव लिस्टमध्ये चेक करा तुमचं नाव आहे का नाही ते. खरोखर तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, व्हिडिओ हा खूप इम्पॉर्टंट असणार आहे. प्रत्येक तुमचं नाव आणि नाव चेक करा, कारण की मुंबईची जी काही यादी असते म्हणजे वेटिंग लिस्टची ती शंभर टक्के खुलं जाते. सर्व अख्ख्या महाराष्ट्राला सर्वांना माहिती आहे. जे आता पोलीस भरती मुलं करतात, दोन चार भरत्या झाल्या असेल, एक दोन भरत्या झाल्या असेल, त्या सर्वांनाच माहिती आहे. म्हणजे तुम्हाला वेगळं काय सांगायची आवश्यकता नाही आहे. तर तुमचं नाव आलं आहे का चेक करा, तुमचे मार्क्स वगैरे ते दोन्ही शहनिशा करा. आणि त्यामुळं तुमचं नाव आलाच असेल आणि जर चुकून जर लागलीच वेटिंग वेटिंग लिस्टमधलं तुमचं नावच जर आलं लिस्टला तर मग काही सोन्याहून पिवळं जाईल मित्र, बरोबर आहे. म्हणजे कारण की एक वर्ष वाया, नंतर ना अजून ह्या वर्षी तुम्हाला प प म्हणजे नव्यानं तयारी करा बाबा, असं काही म्हणजे हो होत नाही. त्यामुळं वेटिंग लिस्टमध्ये नाव म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीनं तुम्ही चेक करून घ्या. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेनंतर प्राप्त होणारे ईमेल व विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता मित्र हो, तुम्हाला जी लिस्ट आहे ती लिस्ट तुमच्यासमोर मी आता सादर करतोय. आता पहा याच्यामध्ये काय काय म्हणलेलं आहे त्यांनी.
Social reservation Mumbai police constable, sorry, पहिला बघा मुंबई पोलीस कॉन्स्टेबल रिक्रुटमेंट दोन हजार बावीस तेवीस provisional waiting list of cut off chart. Social reservation already म्हणजे हे वेटिंग लिस्टवाल्यांचं जे कट ऑफ चार्ट आहे ते बघा ऑलरेडी याच्यामध्ये वॅकन्सी तुम्हाला तीन हजार तीनशे ऐंशी. जनरल आणि वुमेनचं पाहूया आपण. एस सीचं पहा मित्रांनो, एस सीचं एकशे तेवीस आणि मुलींचं एकशे पंधरा, मुलांचं एकशे तेवीस म्हटलं. एस टी मुलांचं एकशे वीस, मुलींचं एकशे पंधरा, व्ही जे ए एकशे अठ्ठावीस मुलांचं, एकशे वीस मुलींचं, एन टी बी एकशे सत्तावीस मुलांचं, एकशे अठरा मुलींचं, एन टी सी एकशे एकोणतीस मुलांचं, एकशे वीस मुलींचं, एन टी डी एकशे एकोणतीस मुलांचं, एकशे वीस मुलींचं, एस बी सी एकशे बावीस मुलांचं आणि एकशे तेरा मुलींचं, ओ बी सी एकशे अठ्ठावीस मुलांचं, एकशे एकोणीस मुलींचं, एस ई बी सी एकशे अठ्ठावीस मुलांचं, एकशे वीस मुलींचं, ई डब्ल्यू एस बघा मित्रांनो, ई डब्ल्यू एस एकशे अठरा, फक्त एकशे अठरा लागले मुलांचं आणि मुलींचं तर एकशे सहा लागले मित्रांनो, ठीक आहे. आणि ओपनमध्ये पहा मुलांचं एकशे तीस आणि मुलींचं एकशे बावीस आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये अनाथ आहे बघा, एक नंबरचं एकाहत्तर आणि अनाथ दोन नंबरला दिले त्यांनी बघा काहीतरी एन आय म्हणून दिले तिथं एकशे पंधराच आहे. अशा पद्धतीने तुमचं हे प्रोव्हिजनल जे काही कट ऑफ आहे ते कट ऑफ लागलेलं आहे, म्हणजे वेटिंग लिस्टचं. आणि तसंच आता याच्यामध्ये नाव आहे, ही लिस्ट आहे पहा, ही संपूर्ण लिस्ट तुम्हाला पाहून घ्यायची आहे मित्र. आणि याच्यामध्ये काय दिले आहे बघा, तुम्हाला कॉलम सांगतो. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादी, सिरियल नंबर आहे, सॉरी सिरियल नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, एक्झाम सीट नंबर आहे, कॅन्डिडेट नेम आहे, जेंडर दिलेलं आहे, डेट ऑफ बर्थ आहे, application caste, application category, physical test marks, written test marks, N C सीचे मार्क आणि टोटल मार्क्स. अशा पद्धतीनं ही लिस्ट आता जवळपास म्हणजे जेवढ्या जागा आहेत तेवढ्या जागेची लिस्ट आहे. तीन हजार तीनशे ऐंशी समथिंग नावं आहेत. संपूर्ण वाचणं आपल्याला शक्य होणार नाही, मी स्क्रोल करत राहतो, तुम्ही आपले नावं चेक करत राहा मित्र. पहा या अशा पद्धतीने ही लिस्ट आहे बघा, पाच सहा नंबर, हे सात नंबर. जर तुम्हाला व्हिडिओ जर फास्ट वाटत असेल मित्रांनो, थोडाफार व्हिडिओला पॉज करा आणि ते तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीची लिस्ट आहे, कारण की तुमचं नाव राहून जाऊ नये त्यामुळं त्या हेतूने हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण की प्रत्येकजण एवढी मोठी लिस्ट म्हणजे वाचत बसण्यापेक्षा बाबा व्हिडिओमध्ये आपण ऐकत तरी राहू अशा पद्धतीने पण म्हणजे प्रत्येक मुलाचा विचार असते. त्यामुळं हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी आवर्जून बनवलेला आहे मित्र. आणि जास्त म्हणजे तुम्हाला पहिलाच मी सुरुवातीला व्हिडिओचे म्हणजे व्हिडिओ सुरुवात करताना तुम्हाला सांगितलं जास्त टेन्शन नका घेऊ, पुढची पण भरती म्हणजे लई लांब नाही आहे. त्या हेतून तुम्ही म्हणजे त्या उद्देशानं तुम्ही त्या तयारीला लागा लवकरात लवकरच, कारण की ही पण भरती जवळपास जागा पण बऱ्यापैकी म्हणजे दहा हजार समथिंग म्हणजे दहा हजारच्या वरच निघतील असं म्हणत आहेत. त्यामुळं जास्त टेन्शन नका घेऊ मित्रांनो. पहा ही लिस्ट आहे तुमची, म्हणजे जे पण काही मुलं सध्या म्हणजे वेटिंगला राहिलेले आहेत मुंबईला. आपला एक मित्र भेटला होता, सर म्हणजे असं असं झालं म्हणून सांगत होता, सर वेटिंगला नाव पडलं, म्हणजे वेटिंगला नाव पडलं आहे असं, म्हणजे मुंबईची लिस्ट होते का नाही, म्हणजे कसं होते काय होते. मी त्याला म्हणलं बाबा जास्त टेन्शन नको घेत जाऊ, कारण विषय काय माहिती आहे का, मुंबई म्हणजे मुंबईच आहे, ऑल महाराष्ट्रामध्ये सर्वांना माहीत आहे की मुंबईचं म्हणजे कशा पद्धतीनं लिस्ट लागत असते ते. त्यामुळं जास्त लोड घेत बसायचं नाही. एखाद्या गोष्ट जास्त लोड घेतल्यावर कुठली कामं होत नसतात. ठीक आहे. हे बाई लिस्ट आहे, अजून खालीपर्यंत आपण पोचलो नाही आहे. जरा फास्ट होत असेल तर मित्र कसं व्हिडिओ जरा मोठा होईल, त्यामुळे जरा थोडंसं मी स्क्रोल फास्ट करतो आहे. बाकी तुम्हाला बोललेलंच आहे, कारण की वरती जे कट ऑफ वगैरे सांगितले त्या कट ऑफच्या हिशोबानं तुम्ही आपलं नाव वगैरे चेक करा. तसंच जर जमलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची पी डी एफची लिंकसुद्धा देईन मित्रांनो. ठीक आहे. अशा पद्धतीचं म्हणजे लिस्ट आहे, मी तुमच्यासमोर सादर केलेली आहे. आता बाकी जर विषय सांगायचं झालं तर जे पोलीस आयुक्तालय मुंबईचं आहे ते अशा पद्धतीने ही लिस्ट तुमच्यासमोर म्हणजे सादर केलेली आहे. ठीक आहे मित्र. आणि जर तुम्हाला काही वाटत असेल शंका वगैरे तर आपला कमेंट्स बॉक्स ऑलरेडी सगळ्यांना ओपनच असतो, ते तुम्ही कमेंट्स करू शकता. लाईक करायलासुद्धा तुम्हाला मित्रांनो म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडंसं एक नॉर्मलसं लाईक केलं तर तेवढंच आपल्यालासुद्धा म्हणजे एक स्फूर्ती येते की नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे एक लाईक्स आवर्जून करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.